अलबत्ता बातमीदार बेपत्ता या आळशीखोर चॅनलच्या तुटलेल्या सॅटेलाइटद्वारे मी अविराज जाधव तुम्हाला शिळ्या बातम्या देत आहे. आजच्या शिळ्या बातम्या. मार्केटमध्ये झालेल्या तुफान हाणामारीत टमॅटोचे डोके फुटले, 10 वांग्यांचे ते तुटले, तर बटाटे दादा गंभीर जखमी आहेत. त्यांना हॉटेलमध्ये ऍडमिट केले आहे. कुमारी चहापत्ती हिने चिरंजीव साखरेसोबत लग्नाला नकार दिल्यामुळे चिरंजीव साखर हिने उकळत्या पाण्यात उडी मारून जीव दिला. एका ट्रकने एका जीपला धडक दिल्यामुळे एकाचे शर्ट तर एकाचे बनियन फाटले आहे. दहावीत 110% मार्क पडलेल्या विद्यार्थ्याने हरभऱ्याच्या झाडाला फास लावला. दुष्काळ पडल्यामुळे चिलट तांब्यावर पाणी पिले. काल 2:30 वाजता ट्रॅक्टर व मुंगीचा अपघात झाला. यात मुंगी जखमी झाली व ट्रॅक्टर पलटी झाला आहे. एका महिलेने चक्कीत दळण टाकले व गावातील उंदरांनी चक्की फरार केली आहे. गावातील कर्मचारी व इतर लोक चक्कीचा तपास करीत आहेत. गावातील संजय मारेकर यांनी आपल्या हौदामध्ये बोर लावली आहे, तर घराच्या पत्र्यावर ऊस लावला आहे. ऊस तोडीसाठी कोल्हेदादा व डुक्करदादा सज्ज आहेत. उद्या होणाऱ्या विठ्ठल बनसोडे यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी पोटभर न जेवता तव्याला हात पुसून जावे. कृपया भेटवस्तू देणे विसरू नये. उन्हाळा कंटाळून 9 माशा व 11 मच्छरे यांनी उकळत्या पाण्यात उडी मारून जीव दिला आहे. महादेव मंदिराच्या यात्रेमध्ये चिलटांच्या 2 संघात जबरदस्त हाणामारी झाली आहे. शेमडेवाडीमध्ये वाहत्या नदीने पेट घेतला असून त्यातील मासे झाडावर चढून बसले आहेत. तेथील शेंबडे आग विझवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आग विझवण्यासाठी 10 रॉकेलचे पंप वापरण्यात आले आहेत. धन्यवाद. अलबत्ता.